नमस्कार मंडळी, आज आपण करणार आहोत पालक पुरी. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर कुणी पालक हा खात नसेल तर पालक पुरी हा एक उत्तम पर्याय आहे. इथे बघा, अजिबात तेलकट न होणारी आणि अशी टम्म फुगणारी पालक पुरी करायला अगदी सोपी आहे. चला आपण सुरुवात करूयात. यासाठी इथे एक पालकाची जुडी घेतलेली आहे. आता ही जुडी आपण अगोदर स्वच्छ धुवून आणि साफ करून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्यासोबत बेल आयकॉनला देखील क्लिक करा. इथे बघा, मस्त अशी कोवळी हिरवीगार मी पालकाची भाजी आणली होती. आता ही आपण व्यवस्थित म्हणजेच तिच्या जे मागचे दांडे असतात ते काढून घेऊयात, कारण आपल्याला पालकपुरी बनवायची आहे. यामुळे ही भाजी निवडणं अगदी गरजेचं आहे. तुम्ही हे हाताने सुद्धा करू शकता किंवा मग कात्रीने सुद्धा याचे जे दांडे आहेत ते काढू शकता. आता इथे पूर्ण पालकाची जी जुडी आहे ती एकदम स्वच्छ आपण निवडून घेतलेली आहे. आता एका बाउलमध्ये या पाणी घ्यायचं आणि तिथे ही जी पालकची भाजी आहे ती व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. आता ही भाजी धुत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी जी आहे ती दोन पाण्याने धुवायची, म्हणजेच भाजीवरची माती किंवा मग धूळ वगैरे बसलेली असेल तर ती अगदी स्वच्छ आणि छान होते. इथे बघा, दोन पाण्याने भाजी धुवून झाल्यानंतर व्यवस्थित आपण पाणी निथळण्यासाठी एका चाळणीवर ठेवलेली आहे. आता याचे पाणी निथळून झाल्यावर आपण काय याला बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. आता कट करत असताना इथे दाखवल्याप्रमाणे भाजी कट करायची, म्हणजेच अगदी सोपी आणि झटपट पद्धत आहे आणि भाजी इकडे तिकडे पसरत पण नाही आणि पटकन एकसारखी कट होते. भाजी आपण कट करून जर शिजवून घेतली तर भाजी ही पटकन शिजते. इथे भाजी सगळी आपण कट करून घेतलेली आहे. आता इकडे गॅसवर पाणीसुद्धा आपण उकळत ठेवलेलं आहे. इकडे मस्त पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये जी भाजी आपण कट करून घेतलेली आहे ती याच्यामध्ये घालायची. तुम्हाला पालकाचा कुठला प्रकार आवडतो हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा किंवा तुमच्याकडे जर वेगळ्या पद्धतीने पालकपुरी बनवत असेल तर ते सुद्धा मला एकदा कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा, मस्त पाण्याला छान उकळी आलेला आहे आणि आपलं जे पालक आहे तो सुद्धा व्यवस्थित अगदी छान शिजतो. आता 5 ते 7 मिनिटांसाठी अगदी कमी ते मीडियम फ्लेम गॅसवर आपण हा पालक शिजवून घ्यायचा, म्हणजेच पालकाचा जो उग्र वास असतो तो सुद्धा आपल्या पुरीला लागत नाही आणि पालकची चव एकदम छान येते. इथे व्यवस्थित असा छान मस्त आपला पालक शिजलेला आहे. बघा, पाण्यात सुद्धा रंग उतरलेला आहे हिरवा, म्हणजेच पालक आपला छान इथे शिजलेला आहे. तुम्हाला जर असं कळत नसेल तर हाताने तुम्ही दाबून बघायचा, पालक अगदी मॅश झाला की मग समजायचं पालक शिजलेला आहे. गॅस बंद करून पालक थंड होण्यासाठी ठेवलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि इथं ही हिरवी तिखट मिरची आहे, तर मी इथे 5 ते 6 हिरवी मिरची वापरते. तुम्हाला जर तिखटाचे प्रमाण कमी जास्त करायचे असेल तर ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. 1 चमचा यामध्ये जिरं घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. आता याला मिक्सरला आपल्याला अगोदर थोडंसं बारीक फिरून घ्यायचं, म्हणजे मिरची एकसारख्या प्रमाणात बारीक झाली की मग ती आपल्या चव छान येते. म्हणजेच इकडं एकाच पुरीमध्ये मिरची ही न राहता छान अशी बारीक होते. कारण जो पालक आपण बारीक करणार आहे तो अगदी पटकन बारीक होतो. त्यामुळे आपण मिरची, लसूण, अद्रक आणि जिरं हे अगोदर थोडंसं फिरवून घेतलं होतं. आता पालकाची जी प्युरी आहे ती करत असताना आपण यामध्ये अजिबात पाणी वापरायची गरज नाही आणि आपण ज्या पाण्यामध्ये पालक शिजवून घेतलेला आहे ते पाणी अजिबात तोपर्यंत फेकायचं नाही. आता इथे यामध्ये मी थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालते, म्हणजेच आपली जी पालकपुरी आहे तिला अगदी छान अशी चव येईल. आता इथे आपली पूर्ण पालकाची पेस्ट तयार झालेली आहे. इथे बघा मस्त एकसारखी आणि अगदी बारीक ही पेस्ट तयार झाली. याला जास्त फिरवायची अजिबात गरज लागत नाही. आता मस्त अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. ती आपण थोडा वेळ थंड होण्यासाठी तशीच ठेवलेली आहे. आता आपण पुरीचे पीठ भिजवून घेऊयात. यासाठी 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे. इथे बारीक रवा जो आहे तो पोहे खाण्याच्या चमच्याने 4 चमचे आपण यामध्ये रवा घालून घेतला आणि 2 चमचे तूप. हे जे तूप आहे ते आहे तसेच घातलेलं आहे. यामध्ये गरम तूप करून टाकायची अजिबात गरज नाही. इथे बघा मस्त 1 चमचा बारीक हातावर कुस्करून रवा घालायचा, म्हणजेच त्याचा फ्लेवर आपल्या पुरीमध्ये अगदी छान येतो. चवीनुसार मीठ घालायचं आणि हे जे पूर्ण मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे व्यवस्थित मिश्रण मिक्स केल्यामुळे तूप हे सगळीकडे सारख्या प्रमाणात पसरतं आणि आपली जी पुरी आहे ती अगदी छान खमंग खुसखुशीत अशी होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मी 1 चमचा बेसन पीठ टाकायचे विसरले होते, ते तुम्ही टाकून घ्यायचं आणि परत एकदा हे पीठ मिक्स करायचं. हे आपण ज्यावेळी सगळं साहित्य टाकतो त्यावेळेस टाकायचं, पण मी विसरल्यामुळे मी नंतर आत्ता घातलेलं आहे. आता हे पूर्ण पिठाला व्यवस्थित तूप लागेल या पद्धतीने तुम्ही ते व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता पूर्ण मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण जी पालकची प्युरी तयार करून घेतलेली आहे यामध्ये छान आपलं पीठ भिजवून घ्यायचं. इथे बघा थोडी थोडी टाकून मी व्यवस्थित प्युरी जी आहे ती आपल्या पिठामध्ये मिक्स करून घेते आणि आपल्याला आता यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही. जशी जशी प्युरी लागेल तशी तशी थोडी थोडी ओतून घ्यायची आणि आपलं जे पीठ आहे ते अगदी छान असं मस्त मळून घ्यायचं. आता इथे 2 वाटी गव्हाच्या पिठासाठी 1 जोडीचा पालक हा अगदी प्रमाण व्यवस्थित मस्त असं बसतं. आता इथे पूर्ण जे प्युरी आहे यामध्येच आपण हे पीठ भिजवून घ्यायचं, म्हणजेच त्याला चवही छान येते आणि फ्लेवरही. आपण जर पालक खाण्याचा कंटाळा करत असेल तर आपल्या नकळतपणे हा पालक खाण्यामध्ये येतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांनाच माहीत आहे की पालक हा शरीरासाठी किती चांगला असतो. इथे बघा आपल्याला असा मस्त घट्ट उंडा भिजवून घ्यायचा आहे, कारण जेणेकरून जी पुरी आहे ती पातळ उंडा भिजल्यामुळे अगदी तेलकट होते. इथे असा घट्ट पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आता याला थोडंसं तेल किंवा तूप लावून हा आपल्याला अगदी 10 ते 15 मिनिटांसाठी तसंच ठेवायचं आहे, कारण यामध्ये आपण जो रवा घातलेला आहे तो छान फुगला पाहिजे आणि आपली जी पुरी आहे ती खमंग झाली पाहिजे. इथे मस्त असं आपलं पीठ भिजून तयार झालेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपण ते 10 ते 15 मिनिटांसाठी तसेच ठेवूया. तोपर्यंत इकडे बघा, कढईमध्ये तेल आपण गरम करून घेऊयात आणि इकडे दुसऱ्या बाजूला पुरी लाटायला घेऊयात. 10 ते 15 मिनिट झाल्यानंतर आपण इकडे पुरी लाटून घेऊयात. इथे दाखवल्याप्रमाणे जे पीठ आहे ते आपण परत एकदा असं हाताने मळून घ्यायचं, म्हणजेच जे रवा आहे तो फुगलेला आणि सगळं पीठ एकजीव एकसारखं होईल. तुम्हाला जर मिठाचे प्रमाण बघायचे असेल तर तुम्ही आत्ताच बघू शकता, म्हणजेच जेणेकरून आपल्याला परत त्यामध्ये मीठ टाकता येईल. पण मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर प्रमाण वापरलं तर ही जी पुरी आहे ती प्रचंड छान होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजिबात तेलकट होत नाही. आता इथे बघा, आपण कोळपट बेलनावर इथे पुरी लाटून घेऊयात. आता ही जी पुरी आपण ज्यावेळेस लाटत असतो त्यावेळेस तिला खालून तेलही लावायची गरज पडत नाही व पीठही लावायची गरज पडत नाही, कारण ही जी पुरी आहे ते अगदी आपण प्रमाण योग्य घेतल्यामुळे खालीही चिटकत नाही आणि खायलासुद्धा चवदार लागते. इथे मी तुम्हाला पहिले दाखवली तशी एक पुरी लाटून घ्या किंवा मग अशी ओबडधोबड आकाराची जेव्हा पुरी येते आणि तुम्हाला म्हणजे छान अशी गोल गरगरीत जर पुरी हवी असेल तर एक वाटी किंवा कुठल्याही डब्याचं झाकण तुम्ही घेऊन इथे दाखवल्याप्रमाणे मस्त अशी पुरी बनवू शकता. आता आपण ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या तळणीला घेऊयात. इथे थोडंसं आपण एक पिठाचा तुकडा टाकून बघितला, तेल छान गरम झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम ही अगदी कमी करायची आणि यामध्ये पुरी घालायची. यानंतर थोडीशी गॅसची फ्लेम वाढवायची आणि पुरीला असं वरतून थोडंसं दाबल्यासारखं करायचं, म्हणजे ही जी पुरी आहे ती अगदी छान अशी आपली टम्म फुगते. इथे बघा, आपली पुरी जी आहे ती अगदी टम्म फुगलेली आहे आणि छान आपण हिला अगदी कमी ते मीडियम फ्लेम गॅसवर तळून घ्यायचं आहे. पुरीचा जास्तीत जास्त रंग बदलणार नाही याची आपण काळजी घ्यायची. पुरी ही सारखं खालीवर करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालकची पुरी असल्यामुळे ती जर गॅस आपण एकदम हाय केला तर ती पुरी खालून करपू शकते. यासाठी ही पद्धत बघा अगदी योग्य आहे. अगदी कमी ते मीडियम गॅस ठेवायचा. आता मी इथे दोन प्रकारे केलेल्या पुऱ्या तुम्हाला तळून दाखवते. तुम्हाला यातली जी पद्धत आवडलेली आहे ती तुम्ही करून नक्की बघा आणि व्हिडिओ आपला आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तुम्हाला इथे सांगायचं आहे की जी पुरी आहे आपली ती सगळ्या बाजूनी अगदी टम्म फुगलेली आहे. अगदी कडीपर्यंत जरी म्हटलं तरीही ही जी पुरी आहे ती छान फुगलेली आहे.
इथे बघा, मी अर्ध्या पुऱ्या करून घेतलेल्या आहेत. ह्या पुऱ्या पूर्णपणे थंड झाल्या तरीसुद्धा कशा छान फुगलेल्या राहिलेल्या आहेत. ह्या पुऱ्या खूप वेळ अशाच फुगलेल्या राहतात. इथे तुम्हाला मी एक दोन पुरी फोडून दाखवते. अगदी मस्त आणि कमी तेलकट ह्या पुऱ्या चवीलाही अप्रतिम लागतात. तुम्ही ही पद्धत एकदा नक्की वापरून बघा आणि तुमच्याकडे पालकपुरी हे कशी बनवतात हेही मी तुम्हाला विचारलेलं ते कमेंट करून नक्की सांगा. बघा, मस्त असे 3 लेअर आपण पुरीला सुटलेले बघितलेले आहेत. तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा. आपण ज्या 2 प्रकारच्या पुऱ्या बनवल्या होत्या त्यामध्ये ही सुद्धा पुरी बघा जशीच तशी सगळ्यात अगोदर तळून सुद्धा टम्म फुगलेली राहिलेली आहे. या पद्धतीने जर तुम्ही पुरी बनवली तर ते खूप वेळ अशीच टम्म फुगलेली राहते, अजिबात खाली चिटकत नाही किंवा मग चपटी होत नाही. तर तुम्हाला याचा रंगही बघा किती सुंदर दिसतोय आणि अगदी कडेपर्यंत काठोकाठ ही जी पुरी आहे ती आपली मस्त अशी फुगलेली आहे.